ऐकू येईल असे लोक शांत व्हायचे. त्याला जोडले आणि भिर्र झाली की घाटातील प्रत्येक नजर त्याच्यावर खिळून राहायची. तलवारीचं पात लवलवत जावं, खालच्या सीमारेषापासून ते वरच्या निशाणापर्यंत वीज चमकत जावी असा तो धावत जात होता. सोबतच्या तीन बैलांना तो बळ देत होता. शर्यतीतील अव्वल क्रमांक पटकावत होता. बैलगाडा शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी चपळता त्याच्यात होती. प्रत्येकाच्या छंदाला नादाला साजेसा त्याचा फायनल डाव होता. म्हणूनच तो गेल्याची माहिती आली आणि प्रत्येकाने त्याचे स्टेटस ठेवत त्याला श्रद्धांजली अर्पण केली. मन्या हे त्याचं नाव. पुणे जिल्हा आणि जिल्ह्याबाहेर बैलगाडा शर्यतीद्वारे नावाजलेल्या मन्या बैलाचे रविवारी दिनांक 26 रोजी निधन झाले. खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती राजूशेठ जवळेकर, बंधू बाळासाहेब जवळेकर यांचा हा शर्यतीचा घाटातला राजा बैल. अनेक मोठ्या शर्यत घाटात मन्याने फायनल सम्राट म्हणून जवळेकर बंधूंना सन्मान मिळवून दिला. मन्याच्या माध्यमातून जवळेकर बंधू बैलगाडा अनेकदा हिंद केसरी ठरला. अंत्यसंस्कार वापगाव, तालुका खेड येथे सोमवारी करण्यात आले. यावेळी बैलगाडा मालक, चालक आणि शौकीनांनी ऐकू येईल असे लोक शांत व्हायचे. त्याला जोडले आणि भिर्र झाली की घाटातील प्रत्येक नजर त्याच्यावर खिळून राहायची. तलवारीचं पात लवलवत जावं, खालच्या सीमारेषापासून ते वरच्या निशाणापर्यंत वीज चमकत जावी असा तो धावत जात होता. सोबतच्या तीन बैलांना तो बळ देत होता. शर्यतीतील अव्वल क्रमांक पटकावत होता. बैलगाडा शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी चपळता त्याच्यात होती. प्रत्येकाच्या छंदाला नादाला साजेसा त्याचा फायनल डाव होता. म्हणूनच तो गेल्याची माहिती आली आणि प्रत्येकाने त्याचे स्टेटस ठेवत त्याला श्रद्धांजली अर्पण केली. मन्या हे त्याचं नाव. पुणे जिल्हा आणि जिल्ह्याबाहेर बैलगाडा शर्यतीद्वारे नावाजलेल्या मन्या बैलाचे रविवारी दिनांक 26 रोजी निधन झाले. खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती राजूशेठ जवळेकर, बंधू बाळासाहेब जवळेकर यांचा हा शर्यतीचा घाटातला राजा बैल. अनेक मोठ्या शर्यत घाटात मन्याने फायनल सम्राट म्हणून जवळेकर बंधूंना सन्मान मिळवून दिला. मन्याच्या माध्यमातून जवळेकर बंधू बैलगाडा अनेकदा हिंद केसरी ठरला. अंत्यसंस्कार वापगाव, तालुका खेड येथे सोमवारी करण्यात आले. यावेळी बैलगाडा मालक, चालक आणि शौकीनांनी
पाण्या म्हणतात त्याला, पाण्याचं रेखाला पाण्यात सोडितो.
मन्या म्हणतात त्याला, मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडितो.
निशाणापाशी गोल करायचा आहे.
अखिल भारतीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
निशाणापाशी.
मध्ये
अरे आणि काय आणि मित्रांनो, एक नंबरच्या फायनलसाठी खेड तालुका शिवसेनेचा तालुका प्रमुखाचा
खेड तालुका पंचायत समितीच्या माजी सभापतीचा याच घाटात घाटाच्या राजाचा खेळ जमतोय.
भारीचा मालक राजेंद्र शेठ वसंतराव चवळेकर, खेड तालुक्यातला खेळ झुपतोय.
निशाणापाशी बोळ करायचा आहे, निशाणापाशी.
11 सेकंद 17 मिनिट पॉईंट, 11 सेकंद 17 मिनिट पॉईंट.
याला म्हणतात खेड तालुक्याचा बादशाह बादशाह.
मन्या म्हणतात.
ऐकू येईल असे लोक शांत व्हायचे. त्याला जोडले आणि भिर्र झाली की घाटातील प्रत्येक नजर त्याच्यावर खिळून राहायची. तलवारीचं पात लवलवत जावं, खालच्या सीमारेषापासून ते वरच्या निशाणापर्यंत वीज चमकत जावी असा तो धावत जात होता. सोबतच्या तीन बैलांना तो बळ देत होता. शर्यतीतील अव्वल क्रमांक पटकावत होता. बैलगाडा शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी चपळता त्याच्यात होती. प्रत्येकाच्या छंदाला नादाला साजेसा त्याचा फायनल डाव होता. म्हणूनच तो गेल्याची माहिती आली आणि प्रत्येकाने त्याचे स्टेटस ठेवत त्याला श्रद्धांजली अर्पण केली.
अरे आणि काय आणि मित्रांनो, एक नंबरच्या फायनलसाठी खेड तालुका शिवसेनेचा तालुका प्रमुखाचा खेड तालुका पंचायत समितीच्या माजी सभापतीचा याच घाटात घाटाच्या राजाचा खेळ जमतोय.
भारीचा मालक राजेंद्र शेठ वसंतराव चवळेकर, खेड तालुक्यातला खेळ झुपतोय.
निशाणापाशी बोळ करायचा आहे, निशाणापाशी.
11 सेकंद 17 मिनिट पॉईंट, 11 सेकंद 17 मिनिट पॉईंट.
याला म्हणतात खेड तालुक्याचा बादशाह बादशाह.
मन्या म्हणतात.
मन्या म्हणतात त्याला, मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडितो.